वार्तांकन रोखोक बातमी राजगड वॉटर स्पोर्ट मध्ये झिपालिंग करताना तीस फूट खाली पडून तरुणीचा मृत्यू उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटन स्थळे आणि वॉटर पार्क मध्ये गर्दी वाढताना दिसत आहे मात्र पुण्यातील भोर तालुक्यात असलेल्या राजगड वॉटर स्पोर्ट मध्ये झालेल्या भीषण अपघाताने सर्वत्र खळबळ उडाली आहे झायपिंग करत असताना स्टूलवरून पडल्यानं तरल अटपाळकर वयवर्ष अठ्ठावीस या तरुणीचा तीस फूट उंचीवरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू झाला या प्रकरणी राजगड पोलीस ठाण्यात वॉटर स्पोर्टच्या मालक मॅनेजरसह सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या खबरदाऱ्या घेण्यात आल्या होत्या की नाही याचा तपास सुरू आहे सर काय इन्सिडेंट झालेला आहे दुर्दैवी मृत्यू कोण जबाबदार ह्यामध्ये पुणे ग्रामीण मध्ये राजगड पोलीस स्टेशन अंतर्गत राजगड वॉटर स्पोर्ट्स रिसॉर्ट आहे आणि त्या रिसॉर्टमध्ये एक अठ्ठावीस वर्षाची तरुणी तरल आटपाळकर या तरुणीचा शुक्रवारी ए अठरा तारखेला दुर्दैवी मृत्यू झाला होता त्याच्यामध्ये स्टूलवरनं ती खाली पडली होती जवळपास तीस फूट खाली ती पडली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही तेव्हा त्याचा अकस्मात मृत्यूची नोंद केली होती आणि काल रात्री आम्ही त्यामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे ह्यामध्ये त्या रिझॉर्टचे मालक त्यासोबतच त्यांचे मॅनेजर आणि इतर स्टाफ अशा एकूण सात लोकांच्या विरुद्ध आ, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आपण हा दाखल केलेला आहे प्रथम दर्शने हा बेसिकली आपण ॲक्सिडेंटचाच गुन्हा नोंदवला आहे परंतु ह्याच्यामध्ये कोणाचा काय निग्लिजन्स आहे किंवा निष्काळजीपणा आहे तो सगळा तपासामध्ये हा पुढे येईल परमिशन होते ह्या सगळ्या गोष्टींचे आम्ही चाचपणी करतोय सगळे कागदपत्र आम्ही मागवलेले आहेत संबंधित विभागांकडे सुद्धा आम्ही माहिती घेणार आहोत समर कॅम्प सुरू हो समर मध्ये ऍडवेंचर स्पोर्ट्स नेहमी केल्या कुठेही परमिशन नसते मी या निमित्तानं हे आवाहन करणार आहे की जिथे सिक्युरिटीचे व्यवस्थित सगळे मानकांप्रमाणे जिथे सेफ्टी आहे अशाच ठिकाणी नागरिकांनी जावं आणि ह्या ॲक्सिडेंटच्या निमित्तानं आम्ही इतरही पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे जे ठिकाणी अशा प्रकारचे ॲडव्हेंचरचे कॅम्प सुरू आहेत त्यांचीसुद्धा आम्ही आढावा घेणार आहे की त्यांच्यामध्ये सेफ्टीची इक्विपमेंट्स आहेत किंवा नाही त्यांनी सेफ्टीचे नियम पाळले आहेत पण असं काय दे गुन्हा जो आहे आम्ही काल रात्रीच नोंदवलेला आहे ह्या सगळ्याबद्दल ज्या ज्या एजन्सीजनी त्यांना सेफ्टीबद्दलचे त्यांचे सर्टिफिकेशन्स देणं अपेक्षित होते दे ते सगळे व्यवस्थित दिले आहेत किंवा नाहीत हे सगळं ह्या तपासामध्ये आम्ही निष्पन्न करू महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा